हे समजत नाही की गुन्हा केल्यानंतर जातीचा पडदा का वापरायचा मी महाराष्ट्राला सांगू इच्छितो की मी सुद्धा वंजारीच आहे आणि जातीवंत वंजारी आहे ज्याचं अख्खं खानदान हमाली व्यवसायात गेलं मुंबईतला हमाली व्यवसायावरचा तो बंजारी समाजाचा पगडा आहे आजही सर्वात जास्त हमाली वंजारी समाजाचे आहेत त्या वंजारी समाजाचं प्रतिनिधित्व करणारा मी आहे आम्ही कधी पण असं हे बाळगत नाही पडता हा आम्ही वंजारी समाजाचे आहोत वंजारी समाजाचे आहोत आहे ना पण गुन्हेगार गुन्हेगार आहे तुम्ही वंजारी समाजाचं आहात तुम्ही आणि वाल्मिक कलांनी केलेल्या एकण कृतीमुळे खरं तर वंजारी समाजच बदनाम झाला आज लोकांना मला एक काल दराडे नावाचा माणूस भेटलेला नगर जिल्ह्यातल्या नगर जिल्ह्यातला आहे तो म्हणाला मी दिलीप दराडे पण म्हणाले साहेब तुम्हाला जाऊन तो आजकाल बाहेर सांगायला भीती वाटते हे कोणामुळे झालं सगळं तुम्हाला लाजही वाटत नाही ज्या पद्धतीने संतोष देशमुखची हत्या झाली ही महा या देशातली सर्वात क्रूर हत्या आहे राजकीय हो। तर मी नावं घेतो संगीत दिगोळे काकासाहेब गर्जे महादेव मुंडे बापू आंधळे बंडे बंडू मुंडे यांची हत्या झाली महादेव गीते सहदेव सातबाई राजाभाऊ नेहरकर यांच्यावर जीवघेणं हल्ला झाला यांना खोट्या केसेसमध्ये फटव फसवण्यात आलं शिवराज बांगर बबन गीते रामकृष्ण बांगर करुणा प्रकाश मुंडे राजाभाऊ फड हे सगळे जिवंत माणसं आहेत आणि ह्यांना या वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे गँगनी छळ छळ छळलं आहे हे वंजारी नाहीत का मग मा वंजाऱ्यांना मारायला वंजारीच आरोपी आहेत ना तुम्ही तुमच्या पैशाच्या जोरावरती गँग तयार केली रात्रीची व्यसनं लावली लोकांना पैसे द्यायचे रात्रभर त्यांना बिची ठेवायचं दुसऱ्या दिवशी गुन्ह्यासाठी वापरायचं जामिनावर सोडवायचं आणि मग गुलाम करून मागे फिरवायचं ही जुनी प्रथा आहे प्रस्थापित राजकारण्यांची हे प्रस्थापित राजकारणी गव्हा गावामध्ये गुंडगिरी करण्यासाठी गुंड पाळतात हे कोण आहेत हे गुंड पण दुर्दैवाने हे सगळे वंजारी समाजाचे आहेत म्हणजे वंजारी समाजाच्या तरुणांना गैरमार्गावर नेण्याचं ने काम परळी आणि बीडमध्ये कोणी केलं वाल्मी करण्या धनंजय मुंडेने केलं आणि मग तरी तुम्ही जातीचा पडदा ठेवता समोर त्या जातीतले लोक मूर्ख आहेत का शंकर बांगर शं रामकृष्ण बांगर यांच्या पत्नीवरती गुन्हा घातला त्या रामकृष्ण बांगर यांची पत्नी सत्तर वर्षाची आहे त्या सत्तर वर्षाच्या म्हातारींनी म्हणे एका पोराला पायावरती गोळी मारली सत्तर वर्षाच्या म्हातारीला तो रिव्हॉल्वर असं होतं खटकन खटका उडतो जमेल तरी का पायावर निशानी धरून गोळी मारायला आणि पोलिसांनी छळ छळलं तिला ती सहा महिने आठ महिने बिचारी दारोदार फिरत होती आता हे प्रकरण झाल्यानंतर पोलिसांनी लिहून दिलं की हा गुन्हा खोटा आहे पोलिसांनी लिहून दिलं हा गुन्हा खोटा आहे आता काय करायचं कारण का पोलीस फक्त धनंजय मुंडे आणि वाल्मिकारचं ऐकतात दुसरं कोणाचं ऐकतच नाही अजूनही तिथले इन्स्पेक्टर्स बदलले जात नाहीत खेडकर नावाचा इन्स्पेक्टर आहे माझ्या केसमध्ये घोटाळा केला आहे त्यांनी माझी एक चुकीची मा पोस्ट राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्तीने टाकली त्याची मी स्वतः कंप्लेंट करायला गेलो ह्या हुशार माणसाने मला पाठवून दिलं आणि त्या कंप्लेंटमध्ये खोडाखोड करून कुड़ दुसऱ्याच्या नावावर घेतली असे तर इन्स्पेक्टर आहेत ना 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 मी नाव घेतो ना खेडकर नावाचा इन्स्पेक्टर आहे मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलो होतो तेव्हा शासकीय यंत्रणा पोखरलेली आहे आणि ती पोखरली फक्त धनंजय मुंडे सोप समजू ना धनंजय मुंडे आहेत याच मराठ्यांनी गाडीवर बसवले मराठ्यांशी बेमानी केली आनंदावर विजन पडू शकत हायवा सोप समजू ना रेती मटके जुगार एवढे कसे काय सुरू झाले अचानक पंधरा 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 वर्ष एक एक पोलीस त्याच जिल्ह्यात त्याच जिल्ह्यात त्याच जिल्ह्यात कसा राहू शकतो सर्व शासकीय धाव्यावर बसरून तिथे स्वतंत्र राष्ट्र स्थापन झालं बीडमध्ये माझं निवडणूक आयोगाला आव्हान आहे की निवडणूक आयोग आयोगाच्या म्हणजे निवडणुका चालू असताना उमेदवाराला धक्काबक्की करून बाहेर काढण्यात आलं काय केलं निवडणूक आयोगाने काय केलं नाही तेव्हा हे जातीच्या आड लपणं सोडून द्या गुंडाला कुठलीही जात नसते वाल्मिक सारखा गुंड तुम्ही पोचलात का का काका तुम्ही स्वतः म्हणालेलात माझा खास माणूस आहे सगळे जाक आहेत ना इथे इथे बसणारा प्रत्येक आकाच आहे ना अरे इथे सगळे जाका आहेत आका आणि काका इथेच बसतात सगळे काही फायदा होणार नाही काही फायदा होणार नाही तुम्ही कागदपत्र द्या तुम्ही पुरावे द्या अगदी वर्ण येऊन त्या आ, किशोर फड काकासाहेब गर्जे यांनी ये वर्ण येऊन जरी पोलिसांना सांगितलं की आम्हाला मारण्यात यांचा यांचा हात होता काही होणार नाही असं आहे की तिच्या स्वतःची लढाई लढत नाही ना ती स्वतःची लढाई लढते का अंजली दमानी या केला ना तिने आरोप केलेला ना त्याच्यात काय मोठं आहे जर खोटं असेल तर आरोप करावे लागतात पण आज त्या आरोप करणाऱ्या माणसांच्या हातात सगळ्या राजीनाम्याचे असतील तर तिचं मोठेपणा आहे की म्हणजे तिने बिचारीनी बिचारी नाही म्हणणार ती फार हे आहे कमीपणा घेऊन महाराष्ट्राच्या हक्कासाठी न्यायासाठी ती, ती त्या दारात गेली तिची टिंगल करू नका ती हे नाही म्हणाले मी यांच्या दारात जाणार नाही पण जे महाराष्ट्रासमोर आणायला पाहिजे ते ह्यांना सांगायला पाहिजे ती केली असेल तर यात काय मोठं आहे तिच्या मनाचा मोठेपणा मना मोठे मानायला पाहिजे त्यांचा मा राजीनामा होणार नाही त्यांचा राजीनामा घेणार नाही कारण का याच्यामध्ये प्रचंड गुपित आहेत आणि ती गुपितं मी सांगू इच्छितो असं ते असा मीडिया कशाला मीडिया ट्रेल पुरावा निषीत येते ना तिथे ताई तुम्ही स्वतः म्हणाले वाल्मिक कराड माझा खास माणूस आहे सगळ्या कंपन्यांमध्ये तो तुमचा पार्टनर आहे त्या कंपन्यातले ट्रान्झॅक्शन संशयास्पद आहेत मग ही कसली मीडिया ट्रायल खोटं असेल तर गोष्ट वेगळी आर ओसी मध्ये सगळं दिसतंय तुम्ही पार्टनर आहात म्हणजे तुमचे घरचे पार्टनर आहेत वाल्मिक कराड बरोबर अतिशय नालायक माणूस आहे हा राहुल सोलापूरकर अक्कल शून्य आहे एक भूमिका काय कुठल्या इतिहास म्हणजे इतिहासामधल्या मा मोठ्या माणसाची त्यांनी केली तर त्यांना इतिहास समजायला लागला काय बोलतायत ते सॉरी काय बोलतायत ना काय बोलतोय तो राहुल काय अक्कल बिक्कल आहे का त्याला महाराजांचं शौर्य अरे औरंगजेबाच्या दरबारातनं निघायचं आणि ते पण सरसलामत कुठे गेला मदारी मेहतरचा इतिहास मग महाराजांची टिंगल टवाळी महाराजांची उंची कमी करण्याचं काम महाराष्ट्रातले विशिष्ट लोक करत असतात त्याच्यातलाच हा राहुल सोलापूरकर आहे आणि महाराष्ट्राची माफी मागावी नाही तर पकडून माफी मागायला लावू हे काय पद्धत आहे हिरकणी झालीच नाही काही लिहितात इतिहासाची ते अरे तुला कळतो का इतिहास काय ते म्हणजे ज्या त्यांच्या आगऱ्यातनं सुटकेची चर्चा अख्ख्या जगभरात आहे त्याची टिंगल करायची आणि काय आता औरंगजेबाच्या पत्नीला लाच दिली अरे पत्नीला लाच दिली मला त्यांनी एखादं पुस्तक दाखवावं पत्नीला लाच दिल्याचं लिहिलेलं कुठल्या तरी सभासत्कारांनी किंवा कोणी एका इतिहास तज्ज्ञाने इतिहासकारांनी समकालीन काही असतील बकरी त्याच्यात दाखवावं व तोंडाला येईल तर बरळू नये यार महाराज आहेत ते मी मी त्या शिंग मी त्या शिंगांचं दर्शन घ्यायला जाणार आहे जर ती शिंग सापडली तर मी मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की त्याचं एक म्युझियम तयार करा आणि मग महाराष्ट्रातल्या लोकांनाही समज समजू द्या की कामाख्या देवीला कसा बोकड कापला जातो आणि त्याची शिंग कशी असतात तुम्ही जा दर्शनाला पावलं तर बघा मग ते लिंब कुठे आहेत ते लिंब विकले का लिंब आहेत तर ते दिसले पाहिजेत ना लिंब काय काय दिसले होते मग दाखवले नाहीत त्यांनी त्या लिंबू सरबत केलं त्या शहात्तर लाख सरकारला हा प्रश्न नाही सरकारचा याच्यात कधी संबंध नसतो सरकार निष्कारण ह्याच्यामध्ये पडतो सरकार म्हणजे निवडणूक आयोगाची प हे नाही आहे काय म्हणत त्याला पत्रकारांना संबोधित करणार काय प्रसिद्धी प्रमुख नाही आहे निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाचं काम करावं आणि सरकारने सरकारचं काम करावं या दोन सेपरेट इन्स्टिट्यूशन्स से। आहेत निष्कारण सरकारनी मध्ये पडून नाही ते असं वोटिंग झालं तसं वोटिंग झालं इतके वाजता इतकं झालं तुमचं काम नाही ते निवडणूक आयोगाचं काम आहे आणि शहात्तर लाख सर्वात महत्वाचा मुद्दा जो राहुल गांधींनी पुढे आणला आहे तो हा आहे पाच वर्षात जेवढी मतं रजिस्टर झाली नाहीत तेवढी पाच महिन्यात झाली ही निवडणूक आयोगाची क्षमता आहे की अकार्य क्षमता आहे कार्यक्षम असलेला निवडणूक आयोग कार्यक्षम होतं आणि पाच महिन्यात पाच वर्षाचा बॅकलॉग भरून आहे कसं शक्य आहे एवढे फॉर्म आले कुठ एवढे फॉर्म भरले कोणी हे मानवी हाताला शक्य नाही ते कसं काय तुम्ही करून दाखवता हे शहात्तर हजार लाख वगैरे सगळं बोगस होतं माझ्या मतदारसंघामध्ये एका एरियामध्ये सतरा हजार वोटर आहेत सतरा हजार वोटर एका चाळीच्या नावावर रशीद कंपाऊंड नावाची चाळ आहे आणि हा ना, नाव रशीद कंपट ते नाव रशीद कंपट हे नाव रशीद कंपट शोधायचं कुठे तो आहे कोण काय आता नाही ना पत्ता नाही राहुल गांधींनी पण काल तेच सांगितलं की शिर्डीमधल्या एका चाळीमध्ये चाळीमध्ये पाच हजार नावं एका बिल्डिंगमध्ये असं प्रत्येक जिल्ह्यात झालं आहे आणि खास करून बी जे पीचे जे मतदारसंघ आहेत तिथे तर झालंच झालं आहे हे सगळ्याच यंत्रणा जर हाताशी घेऊन ते करणार असतील तरी महाराष्ट्राच्या माहितीसाठी तुम्ही लक्षात घ्या की निवडणूक आयोग हे तीन माणसांचं होतं मुख्य प्रधानमंत्री विरोधी पक्षनेते आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश केंद्र सरकारने त्याच्यात बदल केला आणि मुख्य न्यायाधीशांना बाहेर काढलं मुख्य न्यायाधीश काय बेजबाबदार माणूस आहे का बाहेर काढायला बाहेर काढायला भारतातली सर्वात महत्वाची पोझिशन कुठली असेल राष्ट्रपतींनंतर पंतप्रधानांनंतर तर मुख्य न्यायाधीश सर्वोच्च न्यायालय त्याला तुम्ही बाहेर काढून टाकता कशासाठी कारण का तुम्हाला त्याच्यावर मोनोपॉली हवी होती अपॉइंटमेंट ऑफ मेंबर्स ऑफ इलेक्शन कमिशन त्याच्यासाठी निवडणुका दिले केल्या आता सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं तुम्ही हे कसं केलं हे आम्हाला सांगा हा महत्वपूर्ण हे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला निवडणूक आयोगाच्या नेमणुकांची जी पद्धत आहे जी समिती आहे त्याच्यातनं बाहेर काढून फेकणं हे योग्य होतं का हा प्रश्न विचारला पाहिजे आज त्या समितीमध्ये अमित शहा नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी आहेत काय टिकावं लागणार टू इज टू वन संपला केस वादच नाही त्या निम म्हणजे अधीर रंजन चौधरी जे याच्या आधी होते ते जायचंच नाहीत मीटिंगला जाण्यात काय फायदा आहे म्हण कोणते राजीव खाजीव ताजीव यांना आणून बसवणार आपल्या चमच्यांना आणि चालवणार इलेक्शन कमिशन इलेक्शन कमिशन ट्रान्सपरंट असलं पाहिजे हे तर काळा पडदा घालून बसलेले आहेत आणि असं जर इलेक्शन कमिशन चालवलं तर या देशाच्या देशामधल्या लोकशाही यंत्रणेचा संसदीय लोकशाहीचे बारा वाजलेले असतील निवडणुकांना काही अर्थ उरणार नाही असं आहे की जोपर्यंत लोकांमधनं उठाव होत नाही आणि लोकांना हे सत्य कळत नाही की आपल्याला फसवलेलं आहे आणि आपल्याला फसवलेलं सरकार इथे येऊन बसलं आहे तोपर्यंत काही होणार ना नाही याच्यात जनता रस्त्यावर उतरली तरच न्याय मिळेल आणि जनता आता हळूहळू जनतेलाही कळायला लागलं ला, की याच्यात त्यांनी घोटाळा केला आहे जनता रस्त्यावर उतरेल